इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये घटक क्रमांक 1 आकलन आहे आणि या आकलनमध्ये परत सूचनापालन, वर्णन व मजकूर यामधील आपण ही माहिती पण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. यावरचे नमुना प्रश्नसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. आज आपण काही सराव प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, विचार प्रवर्तक या शब्दातील उजवीकडून दुसऱ्या अक्षराच्या डावीकडील पहिले अक्षर कोणते म्हणले? तर पहा, या ठिकाणी उजवीकडून दुसरं अक्षर कोणतं आहे? कच्या दुसरं अक्षर त आहे आणि याच्या डावीकडील पहिले अक्षर म्हणले म्हणजे कोणतं येणार सांगा? व येणार, पर्याय क्रमांक 2. मनकवडा या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होणार नाही म्हणले? तर या ठिकाणी मन तयार होते, कवडा पण तयार होतो आणि ठाव हा सुद्धा शब्द या ठिकाणी पहा आपल्याला पर्यायामध्ये मन, कवडा, कवन आणि ठाव दिलेला आहे. तर या ठिकाणी हे तिन्ही जे पर्याय आहेत ते या शब्दापासून तयार होतात, परंतु या शब्दामध्ये ठ हा अक्षरच नाही, त्यामुळं ठाव हा शब्द तयार होणार नाही. क्षमावंत, बुद्धिवंत, पृच्छा, नारळ, ज्ञानदेव या सर्व शब्दात जोडाक्षरे किती आली आहेत? तर या ठिकाणी पहा, दला दह जोडलेला आहे, धी हा एक जोड शब्द आहे, त्याच्यानंतर प्रू आहे, चला छ जोडलेला आहे, छा आणि ज्ञ हे चार या ठिकाणी जोडाक्षर आहेत. आपल्याला पर्याय क्रमांक 1 आहे पहा 4. खाली दिलेल्या अक्षरसमूहात स नंतर ट येते असे किती वेळा दिसते? तर या ठिकाणी अक्षरसमूह दिलेला आहे पहा, स नंतर ट म्हणलंय, या ठिकाणी इथं पण आहे आणि इथं आहे, म्हणजे 2 वेळा आलेला आहे पहा, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पहा, ज्ञानी लोक क्षत्रिय असतात या वाक्यात जोडाक्षरे किती? तर पहा या ठिकाणी ज्ञ एक आहे आणि क्ष आहे आणि त्र, म्हणजे एकूण 3 जोडाक्षर आहेत, पर्याय क्रमांक 2. साखरभात या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही म्हणले? साभार, भारत, सारखा आणि साखर. तर या ठिकाणी पहा, साभार तयार होतो, भारत सुद्धा तयार होतो, साखर पण तयार होतो, परंतु सारखा इथं खा नाही पहा, क ख आहे, त्यामुळे सारखा हा शब्द तयार होत नाही. कमलदल या शब्दातील अक्षराच्या संचातून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही म्हणले? दलदल, मलमल, दलबदल आणि कलकल. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 मध्ये पहा ब शब्द आलेला आहे पहा, तर आपल्या ह्या दिलेल्या शब्दामध्ये ब अक्षर नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 दलबदल हा शब्द इथं तयार होऊ शकत नाही. अहमदनगर या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही म्हणले? मदन, मगर, मदत आणि नगर. तर या ठिकाणी पहा आपला पर्याय क्रमांक इथे 3 मदत दिलेला आहे आणि आपल्या अहमदनगर या शब्दामध्ये त हे अक्षर नाही, त्यामुळे मदत हा शब्द तयार होऊ शकत नाही.
श, द, वा, त, ह, द या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्या शब्दामधील सुरुवातीपासूनचे दुसरे अक्षर कोणते? तर या ठिकाणी पहा, आपण ही अक्षरं जर जुळवली तर दहशतवाद हा शब्द तयार होतो. मग या शब्दातील सुरुवातीपासूनचे दुसरे अक्षर म्हणजे दच्या नंतरनं हे दुसरं अक्षर ह येणार, पर्याय क्रमांक 1. क, ले, त, मा, अ ही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यातील शेवटून चौथे अक्षर कोणते ते पर्यायामधून निवडा. आपण जर ही अक्षरे जुळवली तर आपला शब्द काय तयार होतो सांगा, अंकमालेत. आणि ह्याच्यामधलं आपल्याला काय म्हणलंय, शेवटून चौथे अक्षर कोणते? शेवटून चौथे म्हणले, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा म्हणजे क येणार, पर्याय क्रमांक 3. रा, र, कु, ज, मा ही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यातील मधले अक्षर ओळखा. आपण जर ही अक्षरे जुळवली तर आपला शब्द काय तयार होतो, राजकुमार. आणि याच्यातलं मधलं अक्षर कोणतं आहे, कु. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4. जा, क, स, प्र, ता ही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्यातील मधले अक्षर ओळखा. ही अक्षरे जर आपण जुळवली तर प्रजासत्ताक हा शब्द तयार होतो आणि याच्यातलं मधलं अक्षर कोणतं आहे, स. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 येणार. ल, वा, ह, र, ला, ज या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. दुसऱ्या आणि सहाव्या अक्षरापासून तयार होणारा शब्द खालीलपैकी कोणता? ही अक्षरे जर आपण जुळवली तर आपला शब्द तयार होतो जवाहरलाल. मग याच्यातलं दुसरा आणि सहावा अक्षर पहा, हा दुसरा आहे आणि हा सहावा. हे जर तर आपण याच्यापासून कोणता शब्द तयार होतो, वाल, पर्याय क्रमांक 2. न, रा, गी, मा, त, य या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करून तच्या शेजारील अक्षरे कोणती ते ओळखा. ही जर अक्षरे आपण जुळवली तर आपला शब्द तयार होतो गीत रामायण. मग तच्या शेजारील अक्षरे म्हणले आहे, गी आहे आणि रा आहे. तर या ठिकाणी पहा दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही? तर या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत पहा. ट, ना, क, मग ह्याच्यापासून काय शब्द तयार होतो, नाटक. दुसरा पहा दा, म, री, ह्याच्यापासून शब्द तयार होतो मदारी. फी, र, तू, ह्याच्यापासून शब्द तयार होतो फितूर. इथं आहे पहा र, न, र, व, तर ह्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही म्हणून पर्याय क्रमांक 4. द, उ, र, नि, ह, वा या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास शेवटून तिसरे अक्षर कोणते येईल? मग ही अक्षरे जर आपण जुळवलं तर उदरनिर्वाह हा शब्द तयार होतो आणि शेवटून तिसरे अक्षर पहा ह, र, वा, नी, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 येणार. शेवटचा प्रश्न पहा, खालील अंकमालेत 3 नंतर लगेच 7 हा अंक किती वेळा आला आहे? 3 नंतर लगेच म्हणले तर या ठिकाणी पहा 3 नंतर 7 इथे एकदा आला आहे, या ठिकाणी एकदा, या ठिकाणी आणि या ठिकाणी, म्हणजे किती वेळा आला आहे, 1, 2, 3, 4 वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक 3.